श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. भक्त हो, येत्या सहा एप्रिल रोजी श्री रामनवमी आहे. मग श्री रामनवमी आपल्याला कशी साजरी करायची आहे, रामनवमी सर्वात सोप्या पद्धतीने कशी साजरी करायची आहे आणि विशेष म्हणजे श्रीरामाचा आवडतीचा नैवेद्य कोणता, हे सर्व काही मी आजच्या भागामध्ये तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही आपल्या नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय राम श्रीराम म्हणून टाईप करा. तर सहा एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी प्रभू श्री रामचंद्राचा जन्म झालेला आहे. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्री रामचंद्राची जर मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना श्रीराम जय राम श्रीराम जय राम या मंत्राचा जप आपण करायचा आहे आणि पुरुष सूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. श्रीरामाचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. तुम्ही जर स्पेशल पूजा मांडणी करणार असाल तर भक्त हो एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. अगोदर खाली फरशीवर स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्यानंतर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर प्रभू श्री रामचंद्राचा फोटो तुमच्याकडे असेल तर फोटो ठेवायचा आहे आणि तुमच्याकडे फोटोऐवजी मूर्ती असेल तर मूर्तीही तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर पाळणा असेल तर मूर्ती जी आहे त्या पाळण्यामध्ये ठेवले तरी चालते. मग आपण ही मूर्ती पाळण्यामध्ये ठेवायची आहे. प्रभू श्री रामचंद्राचा जन्म दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. त्यामुळे दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला किंवा चाळीस मिनिटाला तुम्हाला पाळणा हलवून पाळणे म्हणायचे आहेत. तुम्हाला पाळणे म्हणता येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, यूट्यूबवरती टाका, म्हणजे तुम्हाला प्रभू श्री रामचंद्राच्या जन्मासंबंधित पाळणे मिळून जातील. तर पाच पाळणे आपल्याला म्हणायचे आहेत. प्रभू श्री रामचंद्राचा जन्म तुम्ही अशा पद्धतीने साजरी करू शकता. बाकी तुमच्याकडे पाळणा नसेल तर भक्त हो जी आपण मूर्ती ठेवलेली आहे किंवा जो फोटो ठेवलेला आहे त्यावर गुलाल अर्पण करायचा आहे, प्रभू श्री रामचंद्राचा जयघोष करायचा आहे आणि जयकार घालायचा आहे. आणि त्यानंतर नमस्कार करून प्रभू श्री रामचंद्रांना त्यांचा आवडीचा नैवेद्य कोणता आहे तो म्हणजे भक्त हो प्रभू रामचंद्राचा आवडतीचा नैवेद्य हा खीर आहे. आणि खीरीमध्ये म्हणायचे झालं तर तांदळाची खीर केली तर अतिशय उत्तम आहे. बाकी तांदळाची खीर करणे जर शक्य नसेल तर तुम्ही शेवयाची खीर बनवली तरी चालेल. मग हे नैवेद्य प्रभू श्री रामचंद्रांना दाखवायचं आहे. त्यामध्ये तुळशीपत्र, फूल, धूप, दीप संपूर्ण भक्तिभावाने त्यांना अर्पण करायचं आहे आणि आरती ओवाळायची आहे. आणि या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आवर्जून प्रभू श्री रामचंद्राचा जन्म झाल्यानंतर किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा त्यावेळेस रामक्षेच हे अकरा वेळा पठण करायचं आहे. आणि शक्य झालं तर भक्त हो या दिवशी रामायणाचा पाठसुद्धा अवश्य करायचा आहे.
तेही जर शक्य झालं नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, मोबाईल घ्यायचा आहे आणि या दिवशी तुम्ही रामायण आपला ऐकायचं, म्हणजे आपल्याला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस आपल्याला रामायण ऐकायचं आहे किंवा रामरक्षा जी आहे ते आपण ऐकायची आहे. आणि त्यानंतर रामरक्षांचे पठण करून झाल्यानंतर मारुती स्तोत्राचं आवर्जून पठण करायचं आहे. आणि या दिवशी हनुमान चालिसासुद्धा पठण केलं तरी अतिशय उत्तम आहे. मग बरेच असे भक्त असे आहेत की त्यांना हनुमान चालिसा असे म्हणता येत नाही, मग यांनी काय करायचं आहे तर मोबाईलवर आपल्याला हे ऐकून घ्यायचं आहे. अगदी भक्तिमानाने मन एकाग्र करून आपण मोबाईलवर हे ऐकू शकता. आपण जे नैवेद्य प्रभू श्री रामचंद्रांना दाखवलेला आहे, जी खीर दाखवली आहे, तो आता घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तर भक्त हो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्रीरामनवमीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. जाता जाता इतकंच सांगेन, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.